तर आज आपण बनवणार आहोत मस्त बेकरीसारखे घरच्या घरीच खुसखुशीत नानकट. तर चला लगेच सुरुवात करू. नमस्कार, मी कविता मायले किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
मी प्रिया, मायलेक किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
तर इथे मी आता एक काचेचा बाउल घेतलाय, तर त्यामध्ये घालूयात आता तूप. तर इथे मी या मेजर कपने अर्धा कप असं तूप घेतलंय. तर तूप घेताना आहे ना असं पातळ नाही घ्यायचं, असंच घट्टच घ्यायचं आहे. तूप घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता घालायची आहे पिठी साखर. तर इथे मी एक कप पिठी साखर घेतली आहे. ज्या मेजर कपने तूप मोजून घेतलं होतं त्याच कपाने आहे ना पिठी साखर घेतली आहे. तर सर्व मेजर माप आहे ना असं एकाच कपने मोजून घ्यायचं, म्हणजे मग सर्व साहित्य असं एकदम बरोबर होतं. तर आता पिठी साखर घातल्यानंतर आहे ना ही आपल्याला तुपामध्ये आहे ना व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर पूर्ण असं आपल्याला आहे ना पाच दहा मिनिट चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण जेव्हा हे मिश्रण एकजीव होतं ना त्याचा पूर्ण कलर असा व्हाईट होतो तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला असं फेटतच राहायचं आहे. तर इथे पहा मी हे मिश्रण आहे ना पाच मिनिट चांगलं असं फेटून घेतलंय, मस्त असं फ्लफी झालंय. सुरुवातीला इथे पहा असं पिवळा कलर होता आणि आता फेटल्यामुळे ना त्याला मस्त असा व्हाईट कलर आलाय. एवढंच असं मस्त फेटून घ्यायचं, त्यामुळे नानकट एकदम मस्त असे खुसखुशीत होतात. तर आता हे आपलं तूप आणि साखरेचं मिश्रण तयार आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आहे ना आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर इथे मी एक कप मैदा घेतलाय आणि ही चाळण घेतली आहे, त्यामध्ये आता हे सर्व आहे ना मी चाळून घेते. तर आता सुरुवातीला इथे मी एक कप मैदा टाकलाय आणि त्यामध्ये आता अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे आणि पाव कप बारीक रवा. तर बारीक हा आहे ना एकदम असा बारीक रवा आहे, बारीकच रवा घ्यायचा. आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे. तर आपण पोहे खातो ना त्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना चाळून घेऊ. तर इथे आपण जे बेसन पीठ घातले त्यामुळे नानकट मस्त असे भुसभुशीत होतात. त्याचबरोबर रवा आहे त्यामुळे आपण जेव्हा नानकट खातो ते असे घशाला वगैरे टाळ्याला चिटकत नाहीत, छान होतात. आता हे सर्व साहित्य आहे ना मस्त इथे पहा मी असं चाळून घेतले. आता नानकटसाठी लागणारा मैदा, पिठी साखर वगैरे सर्व ह्या मेजर कपनीच मी असं मोजून घेतलेले आहे. यापेक्षा छोटा कप मोठा कप असं मोजून घ्यायचं व्यवस्थित. आणि मेजर कप नसेल तर एखादी स्टीलची वाटी वगैरे एकच वाटी घ्यायची, अशी सेट करायची मस्त आणि सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घ्यायचे. तर आता आपण मैदा वगैरे सर्व जे चाळून घेतले ते आता तुपाचं जे मिश्रण केलं होतं आपण त्यामध्ये आहे ना सर्व टाकून घेऊया आणि मिक्स करू. आता हे सर्व टाकलेलं साहित्य आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता यामध्ये आहे ना पाव चमचा मीठ घालते, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर तो पदार्थ अजूनच छान लागतो चवीला. तर आता सुरुवातीला मी थोडंसं असं चमच्याने मिक्स करून घेतलं होतं, पण आता हे सर्व मिश्रण आहे ना हातानेच असं व्यवस्थित मी एकजीव करून घेते. तर सुरुवातीला इथे पहा हे मिश्रण आहे ना आपल्याला एकदम असं सुक्कं वाटतं, पण जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसं आहे ना ते थोडंसं असं ओलसर होतं.
आणि आपल्याला वाटलंच की तूप थोडंफार कमी पडतंय तर एखादा चमचा अजून तूप घेतलं तरीसुद्धा चालतं, पण सुरुवातीलाच असं तूप टाकायचं नाही. हाताने ना व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर थोड्या वेळाचं इथे पहा मस्त असं आहे ना हे नानकटचं पीठ आपलं असं मिळून आले. आणि आपल्याला वाटलंच खूप सुक्कं आहे तर थोडंसं एखादा चमचाभर तूप घ्यायचं, पण मला असं आता वाटत नाही, एकदम बरोबर वाटतंय. तर अजून थोडा वेळ मिक्स केलं ना त्याचा बरोबर या पिठाचा गोळा तयार होईल. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा आपल्या अशी हाताची त्याला आहे ना हीट भेटते आणि मग बरोबर असं ते ओलसर होतं. तर इथे आपलं नानकट बनवण्यासाठीचं पीठ रेडी आहे. पण आता आपल्याला लगेच नानकट बनवायचे नाही. नानकट बनवण्यासाठी जी काही पूर्वतयारी ती आपल्याला करायची आहे, कारण इथे मी नानकट हे आता कढईमध्ये करणार आहे. तर आता आपल्याला कढई ना प्री हीट करायला ठेवायची आहे. तर चला आता मी कढई प्री हीट करायला ठेवते. तर इथे मी नानकट बेक करण्यासाठी कढई गॅसवरती ना प्री हीट करायला ठेवली आहे. तर कढईमध्ये मी तळाला सुरुवातीला इथे जे आपलं दररोजचं वापरातलं मीठ आहे ते असं पसरून ठेवले आणि त्यावरती एक स्टँड ठेवले. तर मीठ पण असं थोडं पांगूनच ठेवायचं, त्यामुळे नानकटला सर्व बाजूनी ना हीट व्यवस्थित लागते. नानकट बनवण्यासाठीचं पीठ रेडी आहे, लगेच नानकट बनवून घेऊया. तर त्यासाठी असं पिठामधील एक गोळा घ्यायचा आहे. आपल्याला किती मोठं नानकट करायचं आहे त्यानुसार सुरुवातीला आहे ना असं नानकट बनवून घ्यायचं आणि थोडंसं गोल असतं, फक्त थोडंसं असं प्रेस करायचं, त्यामुळे ना मस्त असं नानकट तयार होतं, आकार पण छान दिसतो. एवढ्या आकाराचे अशी मी नानकट बनवणार आहे. तर आता हे नानकट आहे ना आपल्याला बेक करायचे, त्या ताटाला आहे ना असं तूप लावून घ्यायचं. तर इथे मी तूप लावून घेतले आणि तूप लावायचं नसेल तर बटर पेपर किंवा तूप असं करायचं आहे. तर इथे मी तूप लावून घेतले. तर आता त्यामध्ये ना हे नानकट ठेवून देते आणि अजून थोडे ताटात बसतील एवढे नानकटं बनवून घेते. तर इथे मी आता ताटामध्ये बसतील तेवढे असे नानकट करून घेतलेत. तर त्यामध्ये ना आता लावण्यासाठी मी पिस्ता घेतला आहे. तर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही कोणतेही लावू शकता, पण इथे मी पिस्ता लावणार आहे, त्यामुळे ना दिसायला असे छान दिसतात. पिस्ता ठेवल्यावरती ना थोडं असं प्रेस करायचं म्हणजे तो पडणार नाही. तर हे बाकीचे उरलेले नानकट आहेत ना त्यांनासुद्धा मी आता सर्व असं पिस्ता लावून घेते. तर इथे मी सर्व नानकटांना आता पिस्ता लावून घेतला आहे. पिस्ता लावल्यामुळे पहा किती छान दिसतात. आणि नानकट जेव्हा आपण ताटामध्ये ठेवतो तर असं आहे ना दोन नानकटांमध्ये थोडंसं असं अंतर ठेवायचं, कारण जेव्हा ते बेक होतात तर थोडेसे फुलतात, म्हणून आहे ना असं थोडं अंतर ठेवायचं. तर आपल्या इथं सर्व तयारी झाली आहे आणि तिकडे आपली कढईसुद्धा मस्त अशी प्रीहीट झाली आहे. चला आता हे ताट आहे ना कढईमध्ये ठेवून देऊ. तर आता कढई मस्त मी ते दहा मिनिट प्रीहीट करून घेतली आहे. त्यामध्ये आता बनवलेले नानकट आहेत ना आपले ते ताट ठेवून घेते. तर इथे मी आता नानकट कढईमध्ये ठेवून घेतलेत. तर त्यावरती ना एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिट मस्त स्लो गॅसवरती बेक करून घ्यायचे आहेत. फक्त जेव्हा दहा मिनिट होतील तेव्हा एकदा उघडून पाहायचं, झाले नसले तर अजून पाच मिनिटं ठेवायचे. तर चला आता आपण हे नानकट मस्त बेक करून घेऊ.
तर आता झाकण काढून पाहूया नानकट कसे झाले. आणि नानकटला आहे ना पहा इथे मस्त बेक झालेत आणि कलरसुद्धा इतका छान आला आहे ना, खूप असे तुम्हाला जास्त जळालेले किंवा जास्त बेक झालेत असे सुद्धा नाही. तर इथे मस्त असे त्यांना क्रॅकसुद्धा आलेत पहा इथे, म्हणजे एवढे ते मस्त असे खुसखुशीत झालेत. तर एवढे खुसखुशीत झालेले नानकट चवीला तर भन्नाटच लागणार आहेत. तर आता इथे मी गॅस बंद केलाय आणि हे नानकट आहे ना आता काढून बाजूला ठेवूया आणि थंड करून घेऊ. तर इथे पहा नानकट आपले तयार आहेत आणि मी ते आता आहे ना कढईमधून काढल्यानंतर मस्त असे थंडसुद्धा करून घेतलेत. तर मस्त बेक झालेत एकदम आणि कलरसुद्धा छान आलाय. तर आता एक नानकट तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे बघितलं ना तुम्ही, तुमच्या लक्षातच आले असेल, कारण आपण इथे घरच्या घरीच नानकट एकदम कढईमध्येच केलेत तरीसुद्धा एकदम ते बेकरीसारखे मस्त असे खुसखुशीत बेक झालेत. तर असे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, दिवाळीला असे नानकट करून बघा, खूप छान होतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन दिवाळी पदार्थामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.